आजपासून सुरू करण्यात येत येत आहे. कोस्टल रोडवरून वरली सी पी एस ते Colaba bus, B S T bus चालू करण्यात आले आहे. तर तुम्ही आता ही बस सुरू झाली तर तुम्ही प्रत्यक्ष पाहू शकता की कशा रीतीने हा कोस्टल रोड बनवला आहे. आंतरमार्गे आहे, भुयारी मार्ग पण जाते. तर हा कोस्टल रोडचा उद्घाटन समारंभ झालेला आहे आणि बी एस टी बस सुरू झालेली आहे. ह्या टप्प्यावरून आपल्याला कुलाबा अंतर खूप कमी झालेलं दिसेल. तर पहा, लोकांची रांगा कशा उभ्या आहेत आणि हे स्टेशनमधून लोक त्यांना प्रतिसाद प्रतिसाद देत आहेत आणि बी एस टीची बसेस चालत चाललेले दिसत आहेत तुम्हाला. असा हा कोस्टल रोड आहे जो खूप कमी अंतरावर अंतर कमी झालेलं आहे आणि हा पूर्ण रोड आहे हा समुद्राच्या किनारे किनारे किनाऱ्यावरून तयार करण्यात आलेला आहे. हा सुरुंग बघा, बोगदा बघा किती मोठा आहे हा. असा हा रोड आणि अशी ही सौंदर्य पाहण्यास किती छान दिसत आहे पहा. तर तुम्ही हे दर्शन करा आणि तुमच्या कमेंटमध्ये मला सांगा की कसं काय वाटलं हा कोस्टल रोडचा प्रवास. तुम्हाला करण्याचा असेल तर तुम्ही या कोस्टल रोडवरून बी एस टी बसमधून प्रवास करू शकता. पहा किती उत्तम तरीके से चाललेलं आहे. एकदम खूप सुंदर असे नजारे समुद्र समुद्राच्या आतून अंतर्भुयारी मार्ग आहे. लाइटिंग पहा कशी केलेली आहे. बी एस टी बस चाललेली आहे, एकदम सुसाट निघालेली अशी बी एस टी बस पहा किती छान. ट्रॉफिक नाही, काही नाही, सिग्नल नाही आणि किती कितीतरी वेळात तिथं पोचू शकता. बघा, ते बाजूनं स्कूटी पण चाललेली आहे, स्कूटर पण जाऊ शकते. असं तुम्ही पण जाऊ शकता, पण काही चार्जेस वगैरे ना, सिग्नल ना ट्रॉफिक ना काही, असं एकदम मोकळा खुल्ला रोड आणि खुल्या रोडवरून सुसाट धावणारी ही बी एस टी बस. याचा आनंद लुटा, आनंद लुटा, तुम्ही पण लुटा. किती सुंदर दिसते पहा. असं हे शासन आपलं जे सरकार आहे, हे सरकार खूप चांगली चांगली कामं करत आहे. तर अशा सरकाराला आपण सपोर्ट करणं गरजेचं आहे. पण मी सरकाराचं इथे तुम्हाला प्रमोशन करण्यासाठी आलेलं नाही आहे किंवा सांगत नाही आहे, पण तुम्हाला हे अनुभव घ्या की कसं मुंबई ही कशी सुधारत चालली, मुंबई ही सिटी किती डेव्हलप होते, कशी होते हे पहा.
पूर्वीची मुंबई आणि आताची मुंबई ह्यात खूप खूप अंतर आहे. पूर्वीची मुंबई ही माणसाने गजबजलेली आणि गिरणीने गजबजलेली होती. आता त्या ठिकाणी टोलेगंज इमारती उभ्या राहिलेल्या आहेत, बिल्डिंगच्या बिल्डिंग टावर उभे राहिलेले. तर ही टावरचं जंगल ही मुंबई झालेली आहे. पहिली शांत गिरणी गिरणी कामगार आणि डायमंड वगैरे हेच चालायचं, पण आता खूप मार्केटिंग झालेलं आहे. इन डिजिटल मार्केट खूप मोठ्या प्रमाणात झालेले आहे आणि अशा प्रमाणात ही मुंबईचा विकास होणे गरजेचा होता आणि ते आपले महाराष्ट्र शासन एकदम अतिशय सुंदर रीतीने हा ही विकासाची कामं करत आहे. पहा तुम्ही हा बोगद्यातून जो प्रवास चाललेला आहे, कसा वाटतोय हा प्रवास तुम्हाला? आणि तुमच्या कमेंटमध्ये सांगा की हा प्रवास जो चाललेला आहे तो कसा आहे, तुम्हाला करण्यास आवडेल असा हा प्रवास. पहा बस किती दूर गेली आहे आणि ह्या बसच्या आणि आमच्यामध्ये तुम्हाला काहीसुद्धा अंतर दिसणार नाही आहे. बघा, पहा दिसतंय का हे बघा. आता थोड्या वेळात सुरुंग संपेल असं दृश्य आहे आणि नंतर कॉरिडॉर चालू झाला आणि सुरुंग सुरुंगामधून बाहेर बस निघाली आहे. पहा कॉरिडॉर दोन्ही साईडला आहे. सुसाट चाललेली आहे बस आणि आता कुठे पोचले पहा. हां, हे आले निर्मल. हां, कुठे आलेले हे स्वागत बघा, किती छान स्वागत केलेलं आहे. मरीन ड्राईव्ह, हा मरीन ड्राईव्हचा रोड आलेला आहे आणि मरीन ड्राईव्हवरून आपले बसेस पुढे कुलाबा आणि इतर ठिकाणी जातील. हा मरीन ड्राईव्हचा रोड आहे. पहा किती वेळात किती वेळात तुम्ही इथं पोचू शकता पहा. धन्यवाद.